में तो मुसाफिर क्या करे. इसी ढंग से हमारे सुरेश दादा गायकवाड़ और उनके संपूर्ण मित्र परिवार का मैं अभिनंदन करूंगा, आभार व्यक्त करूंगा कि विकट परिस्थिति में भी वो सब लोग पूरी हिम्मत के साथ और न डर किसी प्रकार की कोई, इस जमाने में ऐसी टीम मिलना ये भाग्यवान लोगों का काम होता है. इसलिए सुरेश दादा उसमें भाग्यवान है, ऐसा मैं मानता हूँ. और आप सबका भी मैं अभिनंदन करता हूँ कि आप सब जिस
कार्यक्रमाचे अध्यक्ष, माजी आमदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेश दादा पावडे, शमीमभाई, SC sale महाराष्ट्राचे उपाध्यक्ष प्रफुल्लजी सावंत, माननीय बालाजी चव्हाण, माननीय सुरेश हटकर, करुणाताई जमदाडे, ललिताताई कुंभारे, पठाण मॅडम आणि वैद्य मॅडम, परभणीहून, पुणेवरून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले माझे सहकारी मित्र माननीय प्रकाशजी कांबळे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व कार्यकर्ता बंधूनो आणि भगिनीनो, आज आपण एका विशिष्ट परिस्थितीमधून संक्रमण करतो आहोत. देशामध्ये, राज्यामध्ये सामाजिक आणीबाणी आणि राजकीय दृष्ट्या मुस्कटदाबी अशा दुहेरी दुष्ट नीतीचं वातावरण आज आपण अनुभवतो आहोत. अशा वातावरणामध्ये माझा जो मित्र आहे प्रकाश कांबळे, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी एक फार पोस्ट चांगली लिहिली होती आणि नंतर मी ती ताबडतोब एक 5 मिनिटाच्या अंतराने डिलीट केली. ज्यांनी ज्यांनी पाहिली त्या सगळ्यांचे फोन आले की पोस्ट डिलीट का झाली. प्रकाश कांबळेचा फोटो तो मुद्दाम मी व्हॉट्सअपला माझ्या बाजूला केलेला आहे, म्हणजे सेव्ह केलेला आहे. त्याच्या गळ्यामध्ये लाल निळा रुमाल आहे आणि लाचारीने 100 दरवाजे फिरण्यापेक्षा स्वाभिमानाने एकांत स्वीकारलेला बरा, अशा प्रकारची त्याची पोस्ट होती. आणि जेव्हा त्याची पोस्ट मी वाचली तेव्हा मला त्या रात्री झोप नाही आली. अक्षरशः मी झोपलो नाही. काय करायचं?
आणि म्हणून रिपब्लिकनचा रुमाल खांद्यावर घेतलेला व्रतस्थ प्रकाश कांबळे अशा प्रकारची पोस्ट मी त्याच्यावरती लिहिली होती. मला नंतर वाटलं, काही कारणाने मी ती डिलीट केली, पण माझ्या डोक्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते मात्र डिलीट झालेलं नाही, चाललेलं आहे. प्रकाश कांबळे थांबलेला आहे. त्याच्या रिपब्लिकन पक्षाचा शोध घेत आणि सुरेश गायकवाडने पक्षांतर केलेलं आहे की ज्या विचारधारेच्या एका एका शब्दावर असलेल्या मतभेदावरती सुरेश गायकवाड 48 वर्ष जगलेला आहे. अलीकडे असं सांगितलं जातं की काँग्रेसचा विचार म्हणजे गांधी आणि इंदिरा गांधींचा विचार, राजीव गांधींचा विचार. परंतु त्यापूर्वी काँग्रेस म्हणजे काय, तर महात्मा गांधींच्या विचारावर चालणारी काँग्रेस असं सांगितलं जायचं. आणि मग महात्मा गांधी म्हटले की मग बाबासाहेबांसमोर यायचे, असा तो काळ होता, ती भूमिका आहे. सुरेश गायकवाडने ती भूमिका बदलली. आणि मी काँग्रेस जॉईन केली. काय करायचं? जनरक्षा सुरक्षा विधेयक आलं, व्रतस्थपणे घरामध्ये बसायचं की या व्यवस्थेमध्ये जे कोणी त्या व्यवस्थेच्या विरोधात लढतायत, भले त्यांच्याशी आपलं 100% वैचारिक जुळत नाही, परंतु किमान सारासार जो एक अजेंडा असतो त्या अजेंड्याला पुढे घेऊन जर आपल्याला जाता आलं आणि अशा प्रकारच्या विधेयकांना विरोध करण्याच्या प्रवाहामध्ये आपल्याला सामील होता आलं.
पावडे साहेब या ठिकाणी माननीय सुरेश दादा गायकवाड या
हा सत्कार केल्यानंतर मी उत्तरचे अध्यक्ष सन्मान्य राजेशजी पावडे यांना विनंती करतो की आजच्या या कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं व्यक्त करा.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज आंबेडकरी चळवळीचे नेते आमचे मोठे भाऊ आदरणीय सुरेशदादा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे सर्व जमलेले आहोत. या निमित्तानं आमचे खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब, दक्षिणचे माजी आमदार, सॉरी, दक्षिणचे माजी, माजी नाही हो, दक्षिणचे आज कसं व्हायला, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार तसेच जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय हनुमंतरावजी भेटमोगरेकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित प्रफुल्लजी सावंत, आमचे बालाजी चव्हाण, आमच्या ताई सर्व भगिनी उपस्थित, हटकर साहेब आणि सर्व मंच आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. मित्रांनो, आजच मला खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार व रवींद्र चव्हाण यांच्या मान्यतेनुसार मला आज नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्षपद म्हणजे पदग्रहण झालेलं आहे आणि पद मला मिळालेलं आहे. मित्रांनो, मी बी सुद्धा तळागाळातला आहे, मी इथं फुलेनगरलाच राहतो. दादांना लहानपासून पाहिलेलं आहे मी. पावडेवाडी इथला रहिवासी जरी असलो, मला दादा एक गोष्ट आठवते, आपल्याला एकदा आमदारकीचं तिकीट मिळालं होतं, बैलगाडी आपली निशाणी होती आणि भास्करराव खतगावकर खासदारकीचे उमेदवार होते त्या काळामध्ये. दादा ठीक आहे, मी त्यावेळेस आम्ही तरुण होतो, आम्ही जवळून पाहिलं. त्या काळात तुमची जी धडपड होती, तुमची जी आंबेडकर चळवळीबद्दल जी जिज्ञासा होती आणि जे तुमचा लढा होता, खरंच वाखण्याजोगा लढा होता त्या काळामध्ये. मित्रांनो, आता ठीक आहे, आता या काळामध्ये सर्व समृद्ध झाले शिक्षणामुळे, बाबासाहेबांच्या सूचनेनुसार. आणि बाबासाहेब आंबेडकर आज सांगू इच्छितो तुम्हाला आपल्याला की बाबासाहेब आंबेडकर फक्त एका समाजापुरतेच नाही, सर्व भारताचे आणि सर्व समाजाचे नेते झालेले आहेत आणि आहेत पहिले सुरुवातीपासून. आता आज मला खासदार साहेब सांगायला तर काही संकोच नाही आणि खेड्यापाड्यामध्ये आणि सगळीकडे सुद्धा बाबासाहेबांना मानणारा वर्ग, मराठा वर्ग सुद्धा आज बाबासाहेबांना अति आदरानं आणि प्रेमानं आणि सगळ्या गोष्टीने मानतो. सगळ्या याचं कारणच आहे की बाबासाहेबांनी जे त्या काळात जी कामं केली आहेत, त्या काळात सर्व सर्व समाजाबद्दल, सर्व याच्याबद्दल त्यांनी जे कार्य केलेलं आहे, तुमचं आरक्षणाच्या बाबतीत असो, सगळ्या बाबतीत असो, त्या काळामध्ये बाबासाहेबांनी जे विचार होते ते सर्व आपल्या सर्वांना माहीतच आहे. सुरेशदादा त्या काळात चळवळीमध्ये, पॅन्थरच्या चळवळीमध्ये जर वर आलेले नेते आहेत. दादा, तुम्हाला त्या काळातच आमदारकी भेटायला पाहिजे होती, त्या काळातच तुम्ही निवडून यायला पाहिजे होतात. पण मी एवढं सांगितलं होतं त्या काळात, ठीक आहे, ज्यांनी तुम्हाला तिकीट दिलं होतं त्या काळामध्ये त्यांचेच थोडं म्हणजे मी आता इथं काही बोलू शकत नाही, पण त्या काळात थोडं थोडं कमी पडलो, आम्ही कमी पडलो, त्या गोष्टी कमी झाल्या त्यावेळेस. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आता एकच सांगतो की आंबेडकरी चळवळ किंवा आंबेडकरी जनता आता एवढी हुशार आणि क्वालिफाईड झालेली आहे. परवाच वेळ घेतो 2 मिनिटं. परवा मी अमेरिकेला, माझा मुलगा अमेरिकेला आहे, तिथं गेलो होतो कॅलिफोर्नियाला. तिथे एक मला कांबळे नावाचा मॉलमध्ये मुलगा सापडला, म्हणजे भेट झाली. त्या मालेगाव, आपल्या मालेगावमध्ये जे लाईनमॅन होते त्यांचा मुलगा तिथं सॉफ्टवेअर इंजिनियर आणि सगळं फॅमिली शिकत होता. इतका आनंद वाटला. आता काळ बदललेला आहे, जमाना बदललेला आहे. आता जातीवादही सगळा संपले, 99 काही 100% संपलेला आहे. पण एवढंच सांगितलं की भाजपचं सरकार हे भाजपचं लोक आता हे जातीवाद पुन्हा उफाळून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळे दादा आता आम्हाला तुमची जरूरत आहे, काँग्रेस पक्षाला तुमची जरूरत आहे. आपण सर्वजण मिळून आमचे खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये जातीवाद तर संपूच्या, पण येणाऱ्या काळामध्ये मनुवादी लोकांचा बिमोड करण्यासाठी आपल्या सर्वांनी एकत्र राहून येणाऱ्या महापालिका असो की जिल्हा परिषद असो, तुमचं मार्गदर्शन, तुमच्या नेतृत्वाखाली, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करू आणि आपण सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये दादांना सुद्धा आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुद्धा आम्ही दादासोबत राहू, त्यांचं मार्गदर्शन घेऊ आणि दादांना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाचं अभिनंदन करतो आणि त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो, त्यांचं उर्वरित जीवन आनंदी सुखी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय काँग्रेस.
हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे अध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, आजच ज्यांनी पदभार घेतला असे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेशजी दादा पावडे, माजी उपमहापौर आमचे शमीमभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रफुल्लजी सावंत साहेब, बालाजी दादा चव्हाण, आमच्या नांदेडच्या महिला शहराध्यक्ष डॉक्टर करुणाताई जमदाडे, माननीय सुरेखाताई, माननीय पठाणताई, कुंभारे मॅडम, सर्व व्यासपीठावर कांबळे साहेब, आमचे हटकर साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व दादांचे चाहते, आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या दादांच्या अर्धांगिनी ताई, आज दादांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण बघतो की आमचे सूत्रसंचालक यांनी सांगत होते की वाढदिवसाचा हा कार्यक्रम तब्बल 4 तास उशिरा चालू झाला, 4-5 तास.
तरी ही समोर बसलेली जी मंडळी आहे ती काय दादांनी भाड्यानं बोललेली नाही, ही दादांची चाहते मंडळी आहे. म्हणून तब्बल 4-5 तास ती मंडळी इथं या ठिकाणी बसून आहे. दादांचे माझा राजकीय प्रवास, माझा संघर्षमय प्रवास आणि ते ऐकल्यानंतर दादा खरंच आपण एक संघर्ष योद्धाच आहे मला या ठिकाणी सांगायचं. आणि योगायोगानं तिकडे संघर्ष योद्धा जरांगे पाटलाचा वाढदिवस आहे आणि आमच्या जिल्ह्यातले संघर्ष योद्धा तुमचाही वाढदिवस या ठिकाणी. दादांनी त्यांच्या जीवनातला अनेक प्रसंग मला या ठिकाणी सांगितले आणि मला आठवतं की मी घरी आल्यानंतर माझ्या इलेक्शनसाठी चर्चासत्र करण्यासाठी आलो होतो आणि मुद्दामून ताईनं मला वर बोलवलं आणि मला आवर्जून सांगितलं की बाबा तू आमच्या वसंतदादाचा मुलगा आहेस आणि मी तुला ॲडव्हान्समध्ये शाल टाकतो आणि हार टाकतो आणि मला कुंकू ताईनं लावतो. कारण माझे वडील स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण आणि सुरेश दादांची मैत्री मला वाटतं गेल्या 40 ते 45 वर्षापासून त्यांची घट्ट मैत्री होती, पक्षविरहित मैत्री होती. मग दादा कोण्या पक्षात असतील, वडील माझे कोण्या पक्षात असतील, त्यांनी पक्ष बघितला नाही, त्यांनी मैत्री बघितली. आणि जेव्हा जेव्हा दादांची बाबाची भेट व्हायची किंवा फोनवर बोलणं व्हायचं, कोणती अडचण असेल मग ते हिरिरीनं विचारपूस करायचे एकूण एकाची आणि काय अडचण आहे. पण त्यांनी राजकीय जीवनामध्ये त्यांची मैत्री कधी आड आणली नाही. मग राजकारण असेल किंवा ते त्यांचा पक्ष, दादांचा, माझ्या वडिलांचा त्यांचा पक्ष, पण त्यांची मैत्री आखरीपर्यंत घट्ट होती. आज एवढा चळवळीतला माणूस, संघर्ष करणारा माणूस, आज खरं तर दादा तुम्ही काँग्रेसच्या विरोधात संघर्ष केलेला आहे, सोडणार नाही. कारण एवढ्या सहजासहजी आता दादा आमच्या सोबत आलेले आहेत आणि भविष्यामध्ये निश्चितच सर आपण म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी न्याय देण्याचं काम आम्ही सर्व काँग्रेस मंडळी यापुढे दादांना करणार. आज बऱ्याच निवडणुका आहेत, महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्याच्या असतील, कारण दादासारखा एवढा तगडा आणि दांडगा अनुभवाचा माणूस जर आमच्यासोबत असेल, एक मार्गदर्शक रूपी माणूस जर आम्हाला या ठिकाणी मिळत असेल, निश्चितच दादाचं मार्ग, कारण मी अनुभव घेतलेला आहे. मी माझ्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा जेव्हाही दादाला बोलायचो, दादा बरेच मुद्दे मला सांगत होते, कारण मी वयाने छोटा आहे, अनुभवाने छोटा आहे. दादा आवर्जून मला या ठिकाणी रवींद्र असं केलं पाहिजे म्हणून हक्काने दादा सांगायचे.
त्यांनी कधी संकोच केला नाही की बाबा मी हे कसं सांगू आणि ते कसं सांगू, आपण कुठं कमी पडतोय, काय केलं पाहिजे. ते हक्कानं मला बरेचदा फोन करून सांगायचे की इथं असं आपण केलं पाहिजे. मग असा जर माणूस, असा पाठीराखा जर पाठीमागे असेल तर निश्चितच या ठिकाणी मग कोणतीही समस्या असू द्या, कोणताही संघर्ष असू द्या, आम्ही सगळेजण मिळून दादासोबत घेऊन या ठिकाणी लढण्यासाठी सज्ज आहोत. आज दादांना तेवढाच साथ देणाऱ्या आमच्या ताई, काल परवा दादा ताई आमच्या महिला काँग्रेसच्या बैठकीला आले होते. मी ताईंची म्हणजे इथं भेट झाली होती, पण ताईचं मनोगत ऐकलं आणि ताईचं त्या दिवशीचं व्याख्यान ऐकलं, म्हणजे भाषण ऐकलं की खरोखरच तुम्ही जो संघर्ष केलेला आहे त्याच्यामध्ये ताईचा किती महत्वाचा आणि मोलाचा वाटा आहे मला आज कळालं. आणि निश्चितच दादा, येणाऱ्या काळामध्ये आपण सोबत राहा, आम्हाला मार्गदर्शन करत राहा. पण हनुमंत मामांनी म्हणल्याप्रमाणे आणि त्यांनी म्हणल्याप्रमाणे आम्ही तुमची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला काहीतरी जे कांबळे साहेबचा मुद्दा जर आम्हाला खोडून काढायचा असेल तर कुठंतरी योग्य ठिकाणी संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि बरोबर आहे सर, तुम्ही तुमचं व्यक्तिगत जे मित्र म्हणून तुम्ही बोललात, कारण शेवटी माणसाला सल्ला देणारा हा मित्रच असतो. मित्र जेवढ्या मोकळ्या मनाने, आणि मित्राला काही नसते समोर कोण बसलेलं आहे, पक्ष काय काय नाही, फक्त तो आपला मित्र कसा चांगला झाला पाहिजे हा त्याच्यामध्ये मित्राचा स्वार्थ असतो. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये सुरेशदादा गायकवाडांना एक चांगली संधी देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्याकडून या ठिकाणी राहील, एवढी या ठिकाणी मी बोलतो. आणि दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. नांदेड भागाला खाली उतरावा अशी आपल्या गायकवाड या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले आहेत. माजी कार्यकारी अभियंता बीजी पवार साहेब मान्यतेत आहेत. एन पी कांबळे साहेब यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभली. आणि काही विविध क्षेत्रातील मान्य आभार मान्यते. प्राध्यापक धुतराज सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपली अमूल्य खिलारे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, प्रेमदासजी घुले हे, प्राध्यापक नरवाडे सर या ठिकाणी कामगार कर्मचारी संघटनेचे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सावते साहेब लालवाडी यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. अभिनंदन. अशोकराव गायकवाड समाज
इकडे वा. ओ, अरे काय माणूस मध्ये आला यार.
कर्मचारी संस्थापक अध्यक्ष माननीय कॉम्रेड गणेशराव शिंदे यांनी त्यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी हार्दिक असे आभार.
इकडे बघा.
जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
Thank you sir.
दादा या ठिकाणी उपस्थित स्वागत आहे. माधवजी चित्ते युवा नेते आहे, यांचे सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभले.